वो आता आपणे गंगाखेडेना एक बैठकेर निमित्तेती आमेले छ। कोण अध्यक्ष ये आज बैठक छ। ये कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित रेवा हमार दूसरे मार्गदर्शक आदरणीय रमेश भाऊ पवार, आदरणीय संजय भाऊ राठोड, आदरणीय ये कार्यक्रमेन आयोजित करेवाळा हमार संदीप भाऊ राठोड, डॉक्टर लवू राठोड, लवू जाधव साहेब, धनरामजी आडे साहेब, त्याचबरोबर साधनाताई जाधव, हमार लक्ष्मीताई आडे, हमार भाऊ गणेश भाऊ आणि दी मनक्या हमारे नाम परिचित न रे, वो भी ज्येष्ठ श्रेष्ठ चव्हाण साहेब।
चव्हाण साहेब।
उत्तम चव्हाण साहेब।
उत्तम चव्हाण साहेब, जिल्हा परिषद। सुनील भाऊ राठोड, संजय भाऊ राठोड, ओच बरोबर हमार गणेश भाऊ, हमार संघर्ष म्हणून पायली कुदो पण हमार लवूजी राठोड साहेब, हमार पोलीस पाटील संघटनार तालुका अध्यक्ष वामन पाटील साहेब, ओच बरोबर हमार सवेर मार्गदर्शक सूत्रसंचालन करेवाळ हमार स्वप्नील भाऊ राठोड, युवा नेता अनिल गोरसेनार, हमार संदीप भाऊ भाई, सुनील भाऊ, दुसरो सुनील भाऊ राठोड, हमार राहुल राठोड, हमार साळो, आणि ये युवा रावल राणी सावरगाव ते आवाळ गोरसेनार आणि मंदोडे, मंदोडे ना? हा?
दिंडकर।
दिंडकर, ये सवेर उपस्थिती मा आजेरी बैठक वेरी छ। या एक प्रकर्षेती जाणवच। ये राजपूत भामटा घुसगे जनाती 50% आरक्षण आपण कमी हेवोच, आपण अंगाडी 1.5 टक्का छा, 2.5% कोनी, आप 1.5% छा, ओर माईती वो घुसगेच। कालेन आप MBBS पेली यादी लागी, ओर माई जवळपास जवळपास 35 ते 40% लोक वोच। तो येर बद्दल आपण मंत्रिमंडळ आदरणीय संजय भाऊ छ, वोनू माध्यमे माईती आपण आणि आपण लढा उभो करेर गोरसेना गोर शिकवाडी माध्यमे माईती लढा लारा होते, तो आपणे बी वो करेर गरज छ। कारण का तो आपण सबच खोसले जाय, पछ आपण भांड्या केती। आणि भांडे सारू आपणे ना आपण संग आपण IAS, IPS कना येवाळ छ, जर आपण रिझर्वेशन जर ना दिया, सब वो लोक जर राजपूत लोक जर खागे तो पछ आपण कर्या काय? वोच बरोबर आपण तिसरी सूचीरो, आपण जे आपण जातनिहाय जनगणना काचा, OBC माय जनगणना छ, ओर ऊपर खूप मोठो भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संघ आणि अखिल भारतीय बंजारा सेवा संघेर वडीती एक खूप मोठ मालिका अब ऑनलाईन चाली ती, ओर माई सर्वच ते आपण तो ओर माईती काई खल निकळो मालूम छे, परंतु आपणे जे जे आपणे माध्यम माईती करतो आज आपण महाराष्ट्र स्टेटे माईती जे जे काई उच्च निवेदन देतानी संजय भाऊ माध्यमे माईती, मुख्यमंत्री माध्यमे माईती काई उच्च दे दो काई वो आपण करा। कारण कालीनच OBC माई वाणी समाजेन आणि वर बरोबरच 29 जातेन इन्व्हॉल्व करे सारू एक अमेंडमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंट पास करन सेंट्रलेन पाठवच। तो आपणही वसो अमेंडमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपणेन OBC माईती ST मा घाले सारू जर वो अमेंडमेंट पास करन आपण लिया, तो आपणे आंगेर पीढी खरोच सदर जाय। हाई केतानी ये दी वाते पर खल करा, आपण पेर तमात आये। ये गंगाखेडेर जनाबाई नगरी माई आपणो हार्दिक हार्दिक असो स्वागत। जय गोर, जय सेवालाल, जय नाईक।